लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि त्याच्यामुळे आमची खात्री आहे की आमच्या पॅनलला हमखास यश मिळेल याची आम्हाला खात्री आहे. या दरम्यान बऱ्याच वेळेला काही बोललं जातं आणि ते बोलताना आपण एका गोष्टीचं नेहमी भान ठेवायला लागतं की शेवटी हे निवडणूक आहे आणि निवडणुकीमध्ये सातत्याने असं म्हणत राहिलं की माझा पाठिंबा दुसऱ्या कोणाला तरी आहे तर मग ते चुकीचं ठरेल. आतासुद्धा हे पुन्हा एकदा म्हटलं जातं आहे आणि म्हणून मला अत्यंत नम्रपणे सांगायचं आहे की माझा पाठिंबा हे आमच्या शिवसेनेच्या अधिकृत नगराध्यक्षाच्या उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांनाच आहे आणि जनतेने त्यांना मतदान करावं असं मी विनम्र आवाहन करत आहे. सावंतवाडीचा एकंदरीतच विकास हा वेगाने चालू आहे आणि विकासाला मतदान करायचं असेल तर मग सर्वच मतं आम्हाला मिळू शकतात आणि म्हणून ह्या हा जो झालेला विकास आहे त्याच्यावर लोकांनी मतदान करावं अशी माझी विनंती आहे. विचारा.
झालं, विचारा आता म्हणलं.
भाई, आता नितेश राणेंनी नितेश राणेंनी असं म्हटलंय की तुमचा एक पाय भाजपात आहे आणि एक पाय शिवसेनेत आहे.
भाई आज.
दोन हजार चोवीस मध्येच तुम्ही भाजपकडनं निवडणूक लढणार होता.
नाही, असं म्हणणं चुकीचं आहे. मी दोन हजार चोवीस साली बघा, भाजप आणि शिवसेना हे मित्रपक्ष आहेत, पण दोघांचं स्वतंत्र अस्तित्व आहे. त्याच्यामुळे मी शिवसेनेचा उमेदवार म्हणूनच उभा राहिलेलो होतो आणि आमच्या महायुतीमध्ये ही निवडणूक लढवलेली होती आणि त्याच्यामध्ये चांगल्यापैकी यश आलं, त्याचं श्रेय दोन्ही पक्षांना आहे.
भाई, वारंवार ते सांगतायत की अ, अंदर की बात है, अंदर की बात है, आणि पुन्हा आज तर त्यांनी असं पण विधान केलं की तीन तारखेच्या आमच्या गुलाल उधळण्यासाठी केसरकर साहेब आमच्या सोबत असतील. हे असं का वारंवार तुमच्याबद्दल ते विधान करतात?
नाही, असं विधान करून लोकांच्या मनामध्ये कन्फ्युजन निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. तरी लोकांनी कुठल्याही परिस्थितीत, मला आता काय प्रत्यक्ष सर्वांना भेटता आलं नाही. आजसुद्धा मी गाठीभेटी घ्याव्या म्हणून गेलेलो होतो, परंतु काही ठराविकच एक शंभर दोनशे दुकानं मी करू शकलो. उरलेली दुकान एवढ्या कमी वेळामध्ये करता येणं शक्य नाही. माझी प्रेससुद्धा होती, त्याच्यामुळे मी पुन्हा इथं आलो. तर मला असं वाटतं की शेवटी आपल्यामार्फत आवाहन करावं की मी प्रत्येक ठिकाणी जाऊ शकलो नाही, कारण माझी तब्येतसुद्धा ठीक नव्हती. आज माझी महत्त्वाची मीटिंग मुंबईला होती, त्यामुळे ती मीटिंग करून मी पुन्हा सावंतवाडीला आलो आणि जेवढे जमतील तेवढे दुकानांना मी भेटी दिल्या.
भाई, तुम्ही काल आवाहन केलं होतं की अ, सावंतवाडी लँड माफियाला तुम्ही विकणार आहात का? तर आज अ, नितेश राणेंनी अगदी थेट विचारलं की क- कोण तो लँड माफिया आपणच जाहीर करा.
नाही, सर्वांनाही माहिती असतं ना, त्यांनी इलेक्शनमध्ये ह्याचा उल्लेख केलेला होता, राणेसाहेबांनी उल्लेख केलेला होता. तर त्याच प्रवृत्ती आहे. मी कुठल्याही व्यक्तीचं नाव घेत नाही, ही प्रवृत्ती असते आणि या प्रवृत्तीच्या विरोधात माझा नेहमी लढा राहिलेला आहे आणि याच्यापुढे तसा तो लढा राहील.
तुम्ही काल म्हटलेलं की भर सभेत म्हटलेलं की एखादी न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना एखादी व्यक्ती जर नगराध्यक्ष खुर्चीवर बसली तर ती न्याय देऊ शकत नाही. पण आज पालकमंत्री नितेश राणे असं म्हणाले की जर श्रद्धा राणे त्या खुर्चीवर बसल्या तर कोर्टातल्या सगळ्या केसेस कोर्टात कुणाला जा पायरी चढावीच लागणार नाही.
मुळात ही जी केस आहे ही मोती तलावावर अधिकार सांगितलेला आहे. मोती तलाव आमच्या मालकीचा आहे असा राजघराण्याने त्या ठिकाणी दावा केलेला आहे. आता त्याच्याविरुद्ध नगरपालिकेची केस ही कोर्टामध्ये चालू आहे. केस मिटतील म्हणजे कसं आहे, मग त्यांच्या नावाने तलाव करायचा का, हा मुळात प्रश्न आहे. आणि केस लढवायची असेल तर ती नगरपालिकेच्या बाजूने लढवायला लागेल आणि राजघराण्याच्या विरोधात लढवायला लागेल. त्याची त्यांना तयारी आहे का, हा मुळात प्रश्न असतो आणि त्याच्यामध्ये कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट निर्माण होतो. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की असं प्रकार घडता कामा नये, तर त्यांनी ह्याबाबतली आपली भूमिका ही स्पष्ट केली पाहिजे. आम्ही एकतर अधिकार सांगणार नाही असं म्हटलं तर मग तिथं कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट निर्माण होत नाही, नगरपालिकेच्या मालकीचाच मग तलाव राहू शकतो.
आणि नितेश राणे असं म्हणाले की आपले एकनाथ शिंदेनी जरी म्हटलं तरी शेवटची सही हे मुख्यमंत्रीच करतात आणि तसं अर्थमंत्र्यांनी पण सांगितलंय की निधीचा वाटपाचा जो निर्णय आहे अंतिम सही मुख्यमंत्री करतात.
बघा, निधी वाटप हे प्रत्येक डिपार्टमेंटला मुख्यमंत्री अलॉट करतात, फायनान्स मिनिस्टर ते प्रपोज करतात, मुख्यमंत्री ते अलॉट करतात. पण एकदा निधी अलॉट झाला की त्याच्यानंतर ते ते मंत्री त्याचं वाटप करत असतात आणि त्याच्यामुळे सर्वसाधारण वाटप करत असताना सर्वांना समान न्याय मिळेल असं बघून ते त्याचं वाटप करत असतात. त्याच्यामुळे निधीला प्रत्येक वेळेला मुख्यमंत्री साहेबांकडे जायला लागतं असं नाही. त्यांचा अर्थात सर्वात मोठा मान हा त्या मुख्यमंत्र्यांचाच असतो, परंतु प्रत्येक डिपार्टमेंटला त्यांचे स्वतःचे अधिकार असतात कोणाला किती निधी द्यावा या संदर्भात. माझी सावंतवाडीच्या सर्वच जनतेला विनंती आहे, माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी प्रत्येकाला भेटू शकलो नाही. आतासुद्धा मी प्रयत्न केला, परंतु पूर्वीच्या स्पीडने मला आता चालता येणं शक्य नव्हतं तब्येत बरी नसल्यामुळे, त्याच्यामुळे निम्म्या लोकांना सुद्धा मी भेटू शकलो नाही. तर सर्वांनी ही बाब समजून घ्यावी आणि मी त्यांना भेटलो असं समजून त्यांनी मतदान करावं अशी मी नम्र विनंती करतो.
तुझे प्रश्न
नाही,
चला
नाही बोलणार होते अजून? थांबा, थांबा. हो पाटील साहेब बोलतायत.
काही संस्थांनी अशा किती प्रॉपर्टीवर दावा केला आहे की त्या प्रॉपर्टी आमच्या आहेत अशा अशा संस्थांनी सावंतवाडी शहरात किती प्रॉपर्टीवर दावा केलेला आहे?
मी
सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी.
त्याच्यामध्ये आपल्या आपलं जे हॉस्पिटल आहे त्याच्यावर दावा केलेला आहे, त्यानंतर आपलं जे रेस्ट हाऊस आहे त्याच्यावर दावा केलेला आहे, त्याच्यानंतर तलावावर दावा केलेला आहे. हे काही प्रमुख उदाहरणं आहेत.
आज असं म्हटलं जातं की सावंतवाडी नगर परिषदेला जे विकसित करण्यासाठी जागा देण्यात आलेल्या आहे, शिल्पग्राम असेल, हेल्थ फार्म असेल, या सगळ्या आपला जिमखाना मैदान असेल, ह्या सगळ्या जागा संस्थांनीच दिलेल्या आहेत.
नाही, वेळोवेळी ह्या जागा एकतर ॲक्वायर केलेल्या आहेत किंवा महाराष्ट्र शासनाने त्या ट्रान्सफर केलेल्या आहेत. उदाहरणार्थ जिमखाना ग्राउंडची जी जागा आहे ती महाराष्ट्र शासन म्हणून त्याची नोंद होती आणि महाराष्ट्र शासनाने ती जागा नगरपालिकेला हस्तांतरित केलेली आहे. उर्वरित जागा ह्या ॲक्वायर केलेल्या आहेत म्युनिसिपाल्टीने.
तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असे म्हणाले की राणे विरुद्ध राणे असा वाद होऊ नये, महायुतीतले जे घटक पक्ष आहेत त्यांनी आत्मचिंतन करावं असं मुख्यमंत्री म्हणतात.
नाही, असा वाद होऊ नये ही वस्तुस्थिती आहे, परंतु ते झाला ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये हा वाद टाळता येईल का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि शेवटी असं असतं की ही मित्रत्वाची लढाई असते आणि त्या मित्रत्वाच्या लढाईमध्ये कुठेही कटुपणा येता कामा नये. आम्हीसुद्धा पूर्ण राजघराण्याचा आदर ठेवूनच सगळ्या गोष्टी बोलत असतो आणि त्याच्यामध्ये कुठेही अनादर करण्याची भावना नाही, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे.
शेवटी काही गोष्टी या निवडणुकीच्या दृष्टीने आवश्यक असतात, तेवढं तर बोलायला लागतंच. ते बोलण्यामागे कोणाचा अपमान करणं हा काही हेतू नसतो.
पण सावंतवाडी संस्थांनी नगर परिषदेला अशी विनामूल्य जागा म्हणजे बक्षीसपत्राने किंवा स्वहस्ते अशी जागा सोडल्याचं उदाहरण आहे का?
नाही, असं काही उदाहरण माझ्या माहितीप्रमाणे नाही. ज्या जागा सरकारी मालकीच्या असतात, म्हणजे त्याला महाराष्ट्र शासन होतं, त्या जागा नगरपालिकेकडे शासन हस्तांतरित करतं. अशा तऱ्हेने तसं बघितलं तर पूर्वीच्या काळात सगळंच संस्थांच्या मालकीचं होतं, अगदी म्युनिसिपालिटीची इमारतसुद्धा, आणि ती संस्थांची असल्यामुळे ती महाराष्ट्र शासन होते आणि खाजगी असतात ते त्यांच्या स्वतःच्या नावावर जागा राहतात. हा त्याच्यामधला फरक आहे.
आणि तुमच्या जिल्हाप्रमुखांनी काल भाषणात म्हटलं की छत्रपतींच्या विरोधात कोण होतं याचा विचार शिवप्रेमींनी करावा, त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, असं आहे की बघा, त्यांनी केलेल्या विधानाकडे मी असं काही विधान स्वतः काही केलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे हा वाद याच्यामध्ये आणणं हे फारसं योग्य ठरणार नाही, कारण सावंतवाडी संस्थांचा सुद्धा एक तीनशे वर्षाचा जाज्वल्य असा इतिहास आहे आणि त्याच्यामुळे त्याचा मानसुद्धा सर्व सावंतवाडीकर ठेवत असतात.
भाई, तुम्ही पहिल्यापासून
भाई, गेले काही दिवस तुम्ही शांत होता आणि काल अखेरच्या टप्प्यात कालच्या सभेत तुम्ही आक्रमक झाला, नेमकं गमक काय त्यामध्ये?
गमक नाही आहे, त्याच्यामध्ये असं असतं की सत्य हे शेवटी लोकांसमोर उघड करायलाच लागतं आणि नंतर लोकांनी निर्णय घ्यायचा असतो. वस्तुस्थिती लोकांच्या समोर आणून लोकांनी त्याच्यावर निर्णय घेणं हेच निवडणुकीमध्ये सर्वात योग्य असतं. त्या दृष्टीने वस्तुस्थिती काय काय आहे हे मी निदर्शनाला आणून दिलं आणि त्या बोलण्यामध्ये आक्रमकता असली तरी त्याच्यामध्ये कुठलाही वाईट विचार किंवा अनादर करणाऱ्या कुठल्याही गोष्टीचा समावेश नव्हता.
जिल्हा प्रमुखांनी जे आतापर्यंत वक्तव्य केले त्याच्याशी तुम्ही याचा अर्थ सहमत नाही आहात?
कुठलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात कसं आहे की छत्रपतींच्या आणि सावंतवाडी संस्थांच्या लढाया झालेल्या आहेत पूर्वीसुद्धा आणि त्यानंतरच्या काळामध्ये दोघांचं तहस्वास झाला आणि त्याच्यामुळे नंतरच्या काळामध्ये अशा लढाया झालेल्या नाही आहेत. तर हे सगळं लक्षात घेऊन हे शेवटी कसं आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांची कोणाशी तुलना होऊ शकत नाही. तर त्या दृष्टीने त्यांनी कदाचित ते वाक्य बोलले असतील असं मला वाटतं.
भाई, राजकारणाचा तुम्ही कायम आदर केला, पण काल तुम्ही थेट टीका केली, या संदर्भात काय
भाई तुम्ही पहिल्यापासून
नाही, कसली टीका असं तुम्ही म्हणताय?
म्हणजे याच्या जमिनीवरनं किंवा असं मराठीवरनं.
मराठी बोलणं हे आवश्यक आहे, हे तर उघड सत्य आहे ना. ज्यावेळेला तुम्ही निवडणूक लढवता आणि ती नगराध्यक्ष पदाची, आणि मी काय हे बोललेलं नाही, पूर्वी अनेक चॅनलने ह्याच्यावर टिप्पणी केलेली आहे, त्यामुळे मी फक्त ते रिपीट केलेलं आहे, एवढाच त्यातला भाग आहे.
भाई तुम्ही पहिल्यापासून महायुती व्हावी म्हणून आग्रही होता, पण युती झाली नाही आणि आता तुम्ही एकला चलोचा एकला चलो आहे तुमची भूमिका. काय वाटतं तुम्हाला ह्या निवडणुकीत किती जागा मिळतील आपल्याला?
चांगल्यापैकी जागा मिळतील, किमान पंधरा सोळा तरी जागा या मिळतील आणि कदाचित चमत्कार झाला तर सर्वच्या सर्व जागा सुद्धा मिळू शकतात.
उद्या मतदान होत आहे, सावंतवाडीकरांना काय आव्हान राहील?
आपण अतिशय शांततेने मतदान करावं असं मी सर्वांना आवाहन करतो आणि त्या ठिकाणी प्रत्येकाने आपलं मन तयार केलेलं असतं आणि त्या दृष्टीने कुठल्याही दबावाला बळी न पडता लोकशाहीच्या हिताच्या दृष्टीने मतदान करावं हे मी आवाहन सावंतवाडीच्या जनतेला करतो.
भाई, सिंधुदुर्गाच्या इतिहासात म्हणजे निवडणुकीच्या इतिहासात पहिल्यांदाच असं घडतंय, लोकशाहीची गळचेपी केली जाते, मतांचा दर ठरतोय दहा हजार पंधरा हजार, जे प्राबल्य असे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये पंधरा पंधरा वीस वीस हजार एका मताला दिले जातात. ही लोकशाहीची गळचेपी आहे. पुढील निवडणूक आणि होणारे सगळे परिणाम कसं बघता आपण याकडे?
नाही, असे प्रकार निवडणुकांमध्ये घडता कामा नये याच मताचा मी स्वतः आहे आणि त्याच्यामुळे जेवढं टाळता येईल तेवढे हे प्रकार टाळावे असंच आवाहन मी सर्वांना करेन.
भाई, भारतीय जनता पार्टीने सातत्याने हिंदुत्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. गेली काही दिवस जर फ्लॅशबॅक केलो तर पालकमंत्री नितेश राणे यांची बरीच वक्तव्ये ही म्हणजे हिंदुत्वाच्या बाजूने आहेत. अशा वेळेस आपल्या मतदारसंघामध्ये सावंतवाडी नगर परिषदेमध्ये अल्पसंख्याक मुस्लिम बांधवांची पण मतं निर्णायक ठरू शकतात, याचा फटका बसू शकतो
हे आता सांगणं अवघड आहे, परंतु
दोन्ही पक्ष.
प्रत्यक्ष मतदान झाल्यानंतरच याच्यावर काहीतरी बोलता येईल.
म्हणजे कालच्या भाषणामध्ये तुम्ही असं किंवा जिल्हा प्रमुख म्हणाले की तुमचं पॅनल आहे ते स्वच्छ चेहऱ्यांचं आहे आणि समोरच्यांवर तुम्ही आरोप केले होते, पण आज पालकमंत्री म्हणतात की असा उमेदवार नाहीये, कोण आहे किंवा ते विचारतायत, पुरावे द्या असं म्हणतायत.
आता हे त्यांना सुद्धा माहिती आहे कोण आहे ते. हे बोलायची एक पद्धत असते, कोण आहे ते दाखवा. कोणी कोणाचं नाव घेणार नाही, परंतु प्रत्येकाचं कॅरेक्टर काय आहे हे त्यांना त्यांना माहिती असतं.
भाई भाई चारही निवडणुका ज्या आहेत आपल्या जिल्ह्यातल्या, आपल्याच पक्षाला शिवसेना शिंदे गटाला म्हणजे तीन मतदारसंघ आहेत, ते तीनही मतदारसंघांमध्ये यश मिळेल.
निश्चितपणे यश मिळेल. तिन्ही मतदारसंघामध्ये चांगलं यश मिळेल आणि तिन्ही ठिकाणी नगराध्यक्ष आमच्या पक्षाचे निवडून येतील.
उभे राहा.